शेतकरी मित्रांनो, आपण सुरुवातीला कपाशी पिकाचं चांगलं उत्पादन घेण्यासाठी कुठल्या पद्धतीने तुम्ही वापरले पाहिजे किंवा कशा पद्धतीने नियोजन केलं पाहिजे ह्या गोष्टी आपण पाहिल्या. परंतु आपण आजच्या व्हिडिओमध्ये त्या ठिकाणी कपाशी पिके जर तुम्हाला चांगलं उत्पादन घ्यायचं असेल तर जातीची निवड करताना कुठल्या गोष्टी तुम्ही लक्षात घेतल्या पाहिजे, ध्यानात घेतल्या पाहिजे, ती माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी आहे आपला होस्ट अँड दोस्त योगेश्वर बोंद्रे. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या Bondre Agri Tech या शेतीविषयक यूट्यूब चॅनल, इन्स्टा पेज आणि फेसबुक पेजमध्ये खूप खूप स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम जो पहिला मुद्दा आहे तो म्हणजे तुमच्या भागात येणारी जी जात आहे ती तुम्हाला निवडायची आहे. शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकरी मित्र काय म्हणतात, आमच्या अमक्या अमक्या पाहुण्यांनी ह्या मागच्या वर्षी ही व्हेरायटी लावली होती आणि त्यांना खूप कापूस झाला. असं करून चालत नाही. प्रत्येक विभागामध्ये, प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या कपाशीच्या जाती असतात, वेगवेगळ्या व्हेरायटी असतात. परंतु आपल्या वातावरणामध्ये, आपल्या भागामध्ये, आपल्या जमिनीमध्ये कुठल्या प्रकारची जात येते, आपलं नियोजन कसं आहे, त्यांची पाण्याची व्यवस्था होती, आपली पाण्याची व्यवस्था आहे का, त्यांचं जंगल भारी होतं का हलकं होतं, त्यांच्याकडे ड्रिपची सोय होती, आपल्याकडे आहे आहे का, ह्या गोष्टी लक्षात घेऊन तुम्हाला तुमच्या कपाशी पिकाची जातीची निवड करताना तुम्हाला त्या ठिकाणी काळजी घ्यायची आहे. तर समोरचा मुद्दा म्हणजे हवामान बदलास सहनशील. शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाची बातमी, बऱ्याच व्हरायट्या काय असतात, जास्त टेम्परेचर असतात की ती त्याची वाढ वगैरे खुटते किंवा जर ढगाळ वातावरण असलं तर त्या ठिकाणी रोग किडीचा प्रादुर्भाव वाढतो. जर अशा तुम्हाला व्हरायट्या निवडायच्या आहे जेणेकरून त्या व्हरायट्या तुम्हाला तुमचं जे काय भागामध्ये वातावरण बदल होईल, जर समजा उदाहरणार्थ जर तुमच्याकडे पाऊस वगैरे कमी पडत असेल आणि जर तुम्ही एखादी बागायतीवाली व्हेरायटी लावली, तुमचं कोरडवाहू उत्पादन आहे, तुम्ही कोरडवाहू कपाशी लागवड करत आहे, तर अशा कालखंडामध्ये तुमचे जे काय पाण्याच्या तग सहन करणाऱ्या जे काय व्हरायटी आहे किंवा कमी कालावधीमध्ये येणाऱ्या जे काय कपाशीच्या व्हरायटी आहे त्या तुम्हाला निवडणं गरजेचं आहे, निवडणं गरजेचं आहे. हे आपली जे समोरचं जे गोष्ट म्हणजे कीड व रोगांना कमी बळी पडणारा तुम्हाला वाण निवडायचं आहे. शेतकरी मित्रांनो, काय आहे माहिती का, बाजारामध्ये हजारो कंपनी आहे आणि हजारो व्हरायटी आहे. तर तुम्हाला तुमच्या भागामध्ये कोणत्या शेतकऱ्यांनी गेल्या वर्षी कपाशी पिकाची लागवड केली होती, त्याच्यामध्ये रोग प्रतिकारक क्षम कुठल्या जाती, आता बऱ्याच जाती आहे त्या पानाच्या पाठीमागे केसाळ असल्या कारण रस शोषक किडीचा जो काही प्रादुर्भाव तो कमी होतो, काही याच्यावरती लालेचा सुद्धा प्रादुर्भाव कमी होतो. तर अशा तुम्हाला रोग प्रतिकारक्षम आणि कीड प्रतिकारक्षम तुम्हाला जातीची सुद्धा निवड करणं गरजेचं आहे. आणि बोंडाचा आकार आणि वेचायला सोपा हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. काय आहे ते बरेच भागामध्ये खूप बोंड लागतात, परंतु तो बोंड जर चांगले बलकेदार होत नसेल, वेचायला जर कठीण जात असेल तर त्या ठिकाणी आपल्याला लेबर मिळायला कठीण होते. त्यासाठी बोंड जास्त न लागता त्याची साईज कशी आहे, त्या ठिकाणी वेचायला सोपा जातो का नाही हे सुद्धा लक्षात घेणं खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर आपला जो समोरचा मुद्दा मुद्दा आहे तो म्हणजे तुमच्याकडील उपलब्ध जमिनीचा आणि सिंचनाचा विचार तुम्हाला करायचा आहे. आता अमक्या अमक्या पाहुण्यांना लावली तर आपण लावायची की आता नाही, मग आपली जमीन कुठली, जर आपली हलकी जमीन जमीन आहे, आपल्याला परत कोरडवाहू लावायची तर आपल्याला कोरडवाहूमध्ये जे काही जाती येतात ते आपल्याला लावायचं आहे. जर आपल्याकडे ड्रीप वगैरे असेल तर ड्रीपवर येणाऱ्या आपल्या चांगल्या लॉंग ड्युरेशनच्या आपल्याला जाती ठिकाणी लावायच्या आहे. आपल्याकडे कुठली जमीन आहे आणि कुठलं सिंचन आहे या विषयाचा विचार करून सुद्धा आपल्याला आपल्या कपाशी पिकाच्या जाती निवडायच्या आहे. त्याच्यानंतर आपला जो काही समोरचा जो मुद्दा आहे तो म्हणजे रस शोषण करणाऱ्या किडींना सहनशील. जे मी तुम्हाला अगोदरचा जो मुद्दा सांगितला बुवा, जी काय कीड व रोगमुक्त तुम्हाला जाती निवडायच्या. तशाच पद्धतीनं रोग शोषण करणाऱ्या जाती आता मा बाजारामध्ये किंवा आपण जर पाहिलं तर आपल्या कपाशी पिकावर थ्रिप्स असेल, मावा असेल, तुडतुडे असेल, ह्या ब चांगल्याच किडी येतात आणि आपल्या कपाशी पिकाचं त्या सुरुवातीला खूप नुकसान करत असतात. तर हिच्यामध्ये जे काय नवीन रिसर्च व्हरायटी असेल त्या रस शोषण करणाऱ्या किडीला सहनशील आहे, तर अशा तुम्ही व्हरायटी त्या ठिकाणी निवडू शकतात. लागवडीचं अंतर आणि पद्धतीनुसार आता काय आहे माहिती का, बरेच शेतकरी मित्र वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या लागवडीनं अंतर करतात. कोणी पट्टा पद्धत, कोणी चार बाय दोन, चार बाय दीड किंवा पाच बाय दीड किंवा पाच बाय एक किंवा कोणी तीन बाय तीन वर लावतं, कोणी किंवा तीन बाय एक वर सुद्धा लावतं किंवा चार बाय एक वर सुद्धा लावतं. तर आपल्याला कुठल्या पद्धतीनुसार आपल्या शेतामध्ये कपाशी पिकाची लागवड करायची आहे. आता सघन लागवड आहे, दादालाड पद्धतीने लागवड लागवड करतात, बेड पद्धत आहे, वेगवेगळ्या पद्धती आहे मार्केटमध्ये. तर त्या पद्धतीमध्ये आपण कुठली पद्धत, जर आपल्याला दादालाड पद्धत निवडायची असेल तर दादालाड पद्धतीमध्ये आपण झाडाची संख्या त्या ठिकाणी वाढवत असतो, दोन झाडामधलं अंतर कमी करत असतो, दोन जे काही झाडं आहेत त्यातलं सुद्धा अंतर कमी करत असतो. तर त्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त त्या ठिकाणी फळफांद्या असणारी व्हेरायटी निवडायची, गळफांद्या कमी असणारी व्हेरायटी निवडायची. तो जर तुम्ही परत गळफांद्या कमी असणारी व्हेरायटी निवडायची. त्याच पद्धतीने ज्या तुम्हाला जर कपाशी दाट लावायची असेल तर त्या ज्या कपाशीला पानं पानाची संख्या कमी आहे किंवा दाटोळा कमी होतो अशा पद्धतीने तुम्हाला त्या व्हरायटीचं तुम्हाला त्या जातीचं तुम्हाला निवड करणं गरजेचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, जर तुम्ही कोरडवाहू पद्धतीमध्ये जर कपाशी पिकाची लागवड करत असाल तर पाण्याचा ताण सहन करणारी तुम्ही कपाशी पिकाची जात तुम्हाला निवडायची आहे. शेतकरी मित्रांनो, हे होतं कपाशी पिकाची जात निवडताना कुठकुठल्या गोष्टी लक्षात घ्यायचा. जर तुम्ही ह्या गोष्टी जर लक्षात घेतल्या तर हमखास तुम्हाला कपाशी पिकाचं चांगलं उत्पादन त्या ठिकाणी मिळणार आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी आपलं पेज आणि आपलं यूट्यूब चॅनल, आपलं इन्स्टा पेज आणि फेसबुक पेज फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.